जिंतुर वरुड जिल्हा परिषद शाळेत पिण्याच्या पाण्यासाठी विद्यार्थ्यांची क्रूर चेष्टा. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात असणाऱ्या वरुड नृसिंह या गावातील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी प्रचंड यातना भोगाव्या लागत आहेत. स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयात जिंतूर पंचायत समितीकडून चौदाव्या वित्त आयोगाद्वारे विद्यार्थ्यांसाठी पाणी शुद्धीकरण यंत्र खरेदीसाठी शाळेला पाऊण लाखाचा निधी देण्यात आला आहे. असे असताना देखील दोन वर्ष उलटूनही पिण्याच्या शुद्ध पाण्यापासून शाळेतील विद्यार्थी अद्यापपर्यंत वंचित आहेत. शाळेच्या या भोंगळ कारभारामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. शाळेतील विद्यार्थी गेल्या दोन वर्षांपासून शाळेत येताना स्वतःच्या घरून पिण्याचे पाणी घेऊन येत आहेत. त्यामुळे शाळा प्रशासनाने विद्यार्थ्यांची क्रूर चेष्टा चालवली आहे की काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. वरुड जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत असल्याची माहिती गेल्या सात दिवसांपूर्वी जागृत महाराष्ट्राच्या स्थानिक प्रतिनिधींना मिळाली होती. त्यानुसार सत्य परिस्थिती प्रत्यक्ष भेट देऊन तपासली असता विद्यार्थ्यांनी जागृत महाराष्ट्राच्या कॅमेरापुढे आपला आर्त टाहो फोडला. निगरगट्ट शाळा प्रशासन आणि गावचे सरपंच गेल्या सात दिवसांपासून कॅमेरापुढे येण्यासाठी टाळत आहेत. जागृत महाराष्ट्राने विद्यार्थ्यांच्या या क्रूर चेष्टेला वाचा फोडली आहे. त्यामुळे या शाळेच्या इतर कामाचाही जागृत महाराष्ट्र पाठपुरावा करून सत्य पुढे आणणार आहे. जागृत महाराष्ट्र, रत्नदीप शेजवाळे, जिंतूर, परभणी.
आरती कितवीच्या वर्गात आहे? कोणत्या शाळेत? नाव? बरं, हे हातातलं पाणी जे आहे तुझ्या, अं, कुठून आणलं पाणी? घरून आणलं पाणी. इथं शाळेत पाणी कुठं पिती? जोरात बोलायचं बेटा.
पाणी नाही इथं.
पाणी नाही प्यायला. कुठलं पिता पाणी मग? घरून आणता? कोणत्या नळाचं? घरच्या ना का इथं शाळेच्या? अंजली कितवीच्या वर्गात आहे?
चौथी.
चौथीला आहे. शाळेचं नाव? वरुड. बरं, बॉटल कुठून आणली? घरून आणतात. पाणी कुठले पितात रोज? घरून आणता पाणी. शाळेत पाणी नाही आहे की नाही? बरं, कुठलं पाणी पितात शाळेत? रूममधलं पाणी. नळ आहे, फिल्टर आहे का तिथं? नाव काय तुझं? हां, ऋतुजा. हे पाणी कुठून आणलं तुझ्या हातातलं? हां, घरून. दररोज आणते घरून पाणी. इथं पाणी प्यायला नाही. इथं शाळेत कुठलं पाणी पिता? बरं, दररोज पाणी घरून आणावं लागतं. बरं, ठीक.